श्री. महेश भालचंद्रराव रायखेलकर, MCom, DBM, MCS असणारे श्री रायखेलकर सर कवी, लेखक, ब्लॉगर व गायक आहेत. संगणक प्रशिक्षण, सेल्फ डेव्हलपमेंट, इतर सेवा क्रिएशन, सेल्स अशा विविध सेवा देणाऱ्या व्यंकटेश कॉम्प्युटेक सोलापूर या संस्थेचे ते संचालक आहेत. कविता व साहित्यासाठी वाहून घेतलेल्या राज्यस्तरीय काव्यप्रेमी शिक्षक मंचचे सोलापूर शहर अध्यक्ष म्हणून ते जबाबदारी सांभाळत आहेत. रंग माझ्या लेखणीचे या ब्लॉगद्वारे कविता, हायकू कविता, गजल, कथा, लेख, पुस्तक परिचय या माध्यमातून विपुल लेखन त्यांनी केले आहे. कवितेच्या गावा जावे या स्वरचित काव्य मैफिलीचे सादरीकरण, तिच्या कविता तिची गाणी सादरीकरण, कवितेच्या माध्यमातून व्यक्तिमत्व विकास सादरीकरण या तीनही कार्यक्रमांची निर्मिती. स्थानिक वर्तमानपत्रे व मासिकामध्ये दिवाळी अंकात लेखन प्रसिद्ध. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. Lions Club Solapur, Sane Guruji Kathamala Solapur, Zee TV, Story Mirror Mumbai, Suvarnapushpa साप्ताहिक, औसा यांच्याकडून सन्मानित. तसेच काव्यप्रेमी शिक्षक मंचतर्फे काव्यप्रेमी प्रेरणा पुरस्कार 2023 राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. स्वतःच्या भारत विचार मंच या सामाजिक संस्थेद्वारे विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन त्यांनी केले आहे. आज सर्वद कवी कुसुमाग्रज पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतिशय आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.